भैरवनाथाच्या नावानं चांग भलं. नमस्कार मित्रांनो, मी आपला उद्धट. तर आपण घेतली नवीन गाडी आणि आपण गाडी घेतली म्हणल्यावर आपल्या कुलदैवताला जावंच लागतं. श्री काळ भैरवनाथ मंदिर परांडामध्ये सोनारी एक गाव आहे, त्या गावात हे मंदिर आहे. इथून तुळजापूरहून एकशे पस्तीस किलोमीटर आहे. तरी चला तुम्हाला दाखवतो.
हे आलो देवा घेऊन मनी भोळा भावर, सेवा गोड माझी ही मानून या घे. नाही मोठ मागन नाही कुळी हावर, बापावानी माया तू लेकराला दे. अरे डोई तुझ्या पायावर मुखी तुझ नावर, चांग भल चांग भल.
अशाच उद्धट गोष्टी बघण्यासाठी आपल्या इन्स्टा पेजला लाईक करा, फॉलो करा. यापेक्षा भारी भारी कंटेंट आपण भविष्यात आणू तुमच्यासमोर, यासाठी सपोर्ट राहू द्या.